आणि मला दादासाहेबांसोबत त्यांच्या बाजूला बसून गप्पा मारण्याचा योग आलेला आहे. त्यांच्या घरी त्यांच्या परिवाराची आज भेट झाली आणि दादासाहेबांचं आणि माझी मैत्री एका कारणासाठी आहे, ती म्हणजे माझा जो संकल्प आहे की सगळ्या पुढच्या पिढीला घरबसल्या वारी दर्शन व्हावं, वारी काय आहे ती कळावी, तसंच दादासाहेब सुद्धा तेच काम करतात. दादासाहेबांचं मोठं काम असं आहे की परदेशामध्ये जी माऊली पांडुरंगावर प्रेम करणारी निस्सीम भक्त मंडळी आहेत महाराष्ट्रातली, त्यांच्यासाठी ते इकडनं पादुका घेऊन जातात आणि पादुका तिकडे त्यांच्या दर्शनासाठी ठेवतात. सगळी लोक मोठ्या संख्येनं, मला वाटलं हजारोच्या संख्येनं रांग लागते दर्शनासाठी. मला असं वाटतंय की हे खूप पुण्याचं काम तुम्ही करता.
माऊली करून घेतात माझ्याकडे, जसं तुमच्याकडनं सेवा करून घेतात तसं माझ्याकडनं करून घेतात.
म्हणून आम्ही कार्यक्रमाचं नाव ठेवलंय जगात भारी पंढरीची वारी.
क्या बात.
जगात सगळ्यात भारी काय असेल तर पंढरीची वारी.